हाय हॅलो नमस्कार. आज मी तुम्हाला कोकणी पद्धतीतली कर्दी जी असते ना त्याची भाजी दाखवणार आहे. कर्दी बटाट्याची भाजी आणि कोकणी पद्धतीतली कुळथाची पिठी दाखवणार आहे. चला तर मग भाजी बनवायला घेऊया. कढईत लसूण टाकलाय, कांदा टोमॅटो टाकलाय आणि तो चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे. लाल झाल्यावर त्यात मसाला, दोन चमचे मसाला टाकलाय. हळद टाकली आहे आणि चांगला परत तेलात परतवलं आहे. त्याच्यानंतर वाटण टाकलं आहे कांदा खोबऱ्याचं आणि ते पण चांगलं तेलात परतून घेतलं आहे. त्याच्यानंतर त्यात कोकम टाकलं आहे, सात पाच सहा कोकम टाकलेत. आणि ते सर्व छान परतून घेतलं आहे. त्याच्यानंतर कर्दी आणि बटाटा टाकायचा. आणि मस्त परतून घ्यायचं. परतून घेतलं त्याच्यात एक ग्लास पाणी टाकलं आहे, टाकायचं आहे. आणि वाफेवर शिजू द्यायचं. चला तर मग आता पिठी कशी बनवायची ते दाखवते. एक चमचा तेल टाकलं त्यात.
लसूण चांगला ठेचून घेतला आहे. पिठामध्ये हळद टाकली आहे. चल तर मग तेल गरम झालं आहे, तेलात लसूण टाकायचं आहे. लसूण चांगली लाल होऊ द्या. त्याच्यानंतर मिरची टाकायची. आणि फोडणीला पिठी टाकायची. तुम्हाला जसं घट्ट पाहिजे तर घट्ट, पातळ पाहिजे तर पातळ, जसं पाहिजे तसं त्यात पाणी टाकायचं. तीन चार कोकम टाकलेत. आणि चांगलं ढवळायचं. मीठ टाकलं आहे. आता आपण भाजी चेक करूया. पिठी चांगली ढवळायची आहे. जेवढी चांगली ढवळू तेवढी पीठ पिठी चांगली होते. पिठीला कड आला आता बघू शकता. भाजी बघायची आहे. भाजीतला बटाटा अजून शिजला नाही आहे. परत झाकण ठेवून वाफेवर भाजी अजून शिजवायची.